नमस्कार मंडळी, मी डॉक्टर वर्षा पुराणिक, P B M S H V Desai Eye Hospital येथे मागील दहा ते बारा वर्षापासून कॅट्रॅक्ट आणि रिफ्रॅक्टिव्ह कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या चष्म्याचा कंटाळा आला आहे का? तर चष्म्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी फेमटोलॅसिक हे जे अद्ययावत प्रोसिजर उपलब्ध आहे त्याविषयी आपण थोडे जाणून घेऊया. फेमटोलॅसिक यालाच ब्लडलेस लॅसिक असेही म्हणतात. या प्रक्रियेद्वारे तुम्ही तुमचा चष्म्याचा नंबर हा कायमचा घालवू शकता. या प्रोसिजरमध्ये तुमच्या डोळ्यावर सुरुवातीला काही स्कॅन्स केले जातात आणि जेव्हा ते नॉर्मल असतात तेव्हा ही प्रोसिजर आपण करू शकतो. या प्रोसिजरसाठी किमान वयोमर्यादा अठरा असणे आवश्यक आहे. तसेच या प्रोसिजरसाठी अवघे दहा मिनिटे लागतात. आता या प्रोसिजरमध्ये नेमकी काय करतात हे आपण जाणून घेऊया. यामध्ये बुबुळाच्या पृष्ठभागावर एक फ्लॅप किंवा झडप लेझरद्वारे तयार केली जाते आणि त्यानंतर खाली असलेल्या पृष्ठभागावर लेझरच्या साहाय्याने तो भाग सपाट केला जातो, जेणेकरून तुमचा चष्म्याचा नंबर हा कायमचा निघून जातो. ही प्रोसिजर अतिशय वेदनारहित आहे. सो ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर चोवीस तासामध्ये पेशंटला पूर्णपणे व्यवस्थितपणे दिसू लागते. तसेच व्हिज्युअल रिकव्हरी हा जो पार्ट आहे हा एक महिनाभर चालू राहतो, म्हणजे क्लिअर व्हिजन यायला साधारण तुम्हाला एक महिनाभर तरी द्यावा लागतो. प्रोसिजर केल्यानंतर दोन ते तीन तास तुम्हाला थोडे डोळा चुरचुरणं किंवा पाणी येणं हे अतिशय नॉर्मल आहे, पण तुमचे रुटीन तुम्ही किमान दोन ते तीन दिवसात आवश्यकपणे चालू करू शकता. यामध्ये ninety nine point nine percent चष्म्याचा नंबर हा कायमचा निघून जातो. पण कधीकधी एखाद्या पॅथॉलॉजिकल मायोपिया या केसेसमध्ये कधीकधी जर तुमच्या बुबुळाचा आकारमान जर सतत वाढत राहिला तर त्या केसेसमध्ये चष्म्याचा नंबर हा पुन्हा येऊ शकतो, पण ती केस लाखात एक असते. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास मला अतिशय आनंद होत आहे की एच व्ही देसाई I हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असलेले व्हिज्युमॅक्स एट हंड्रेड हे मशीन अतिशय अद्ययावत आणि ए आय टेक्नॉलॉजीनी संयुक्त आहे. सो तुम्हाला याविषयी काही अधिक जाणून घ्यायचे असल्यास आमच्या लॅसिक डिपार्टमेंटला जरूर भेट द्या. धन्यवाद.